सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. पालकमंत्री म्हणून एवढे दिवस गप्प होतो, मात्र आता शांत बसणार नाही. मी कोणाला घाबरत नाही. ज्यावेळी मैदानात याल त्यावेळी तुमचं खरं रूप उघड करू, असा इशारा पालकमंत्री दीपक केसरकर यांनी दिला. मालवण तालुक्यातील श्रावण येथे झालेल्या महायुतीच्या जाहीर सभेत काय म्हणालेत केसरकर, पाहुयात.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मजल्याचे महाल कसे उभे राहिले? तुमच्याकडे लोकांना तुम्ही बघितलेलं आहे की जे सर्वसामान्य माणसं चालत होती ते क्रशरचे मालक कसे झाले, त्यांनी विमानतळासारखी कॉन्ट्रॅक्ट कशी घेतली, हे सगळे तुम्ही तुमच्या डोळ्याने बघितलेलं आहे. मग राजकारण कशासाठी असतं? राजकारण स्वतःची उन्नती करायची असते की गोरगरिबांना न्याय देण्यासाठी असतं, याचा तुम्ही विचार केला पाहिजे. आणि हा विचार जर तुम्ही केला तर मग तुमच्या लक्षात येईल की आपले आमदार वैभव नाईक आहेत, स्वतःच्या पदरचे पैसे खर्च करत लोकांची कामं करत फिरत असतात. आपले खासदार आहेत ज्यांचं जुनं घर जसं होतं तसं आजही आहे. आपल्याला वारसा कोणाचा आहे? आपल्याला बॅरिस्टर नाथपैंचा वारसा आहे. आपल्याला वारसा कोणाचा आहे? मधु दंडवतेंचा वारसा आहे. एक रुपयाची संपत्ती त्यांनी केली नाही. आपल्याला वारसा कोणाचा आहे? कुठल्या खासदारांचा आहे? सुरेश प्रभूंचा वारसा आहे. आज तुम्ही सांगा, भाई सावंत किती वर्ष पालकमंत्री होते, आजही जाऊन बघा त्यांचं कुटुंब माझगावच्या त्यांच्या जुन्या घरामध्ये राहतं. मग हे कोणाची हे आहे? हे याला सिंधुदुर्ग जिल्हा म्हणतात, याला कोकण म्हणतात. राजकारणातून पैसे मिळवणं याला कोकण म्हणत नाही. कोकणचा मनुष्य स्वाभिमानी असतो. ज्याला माझ्या पक्षाने माझ्यावर दबाव टाकला की एका चुकीच्या खासदाराचा प्रचार केला पाहिजे म्हणून, मी नाही म्हणून सांगितलं. कालपर्यंत तुम्ही मला सांगत होता की लोकांची जमीन लुबाडणाऱ्यांच्या, लोकांच्या हत्या होणाऱ्या लोकांच्या बरोबर लढ म्हणून, आणि आज तुम्ही मला सांगता की यांचा प्रचार कर म्हणून. मी स्वाभिमानाने माझ्या पक्षाचा राजीनामा, माझ्या आमदारकीचा राजीनामा त्यावेळीचे आमचे अध्यक्ष शरद पवारांच्याकडे दिला आणि त्याच्यानंतर शिवसेनेच्या प्रचार सभेमध्ये भाग घेतला. आज काय चाललेलं आहे या जिल्ह्यामध्ये की भाजपचे पाय धरायचे, खासदारकी घ्यायची आणि भाजपच्याच विरोधात काम करायचं. तुमच्याकडे जर तुमच्या पक्षाचं नाव स्वाभिमानी आहे तर खऱ्या अर्थाने त्या खासदारकीचा राजीनामा द्या आणि मैदानामध्ये उतरा आणि मग लोक तुम्हाला किती मदत देतील ते कळतील. एक आमदार त्यांचा पुत्र तुमच्या शेजारच्या मतदारसंघामध्ये आहे, काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेला आहे, अगोदर राजीनामा द्या आपल्या पक्षाचा. कशाला गोष्टी करता, कशाला भाषणं करता? मला एवढे दिवस मी पालकमंत्री म्हणून गप्प होतो, याचा अर्थ काय? मी लोकांची कामं करत होतो, लोकांसाठी निधी आणत असतो, म्हणून तुम्हाला काही घाबरत नाही. ज्याला मैदानात उतरणार त्याला तुमचं सगळं हे स्वरूप लोकांच्या समोर आणल्याशिवाय राहणार नाही.
सत्कार करून घेतला राजस्थान समाजाकडून, 52 लाख रुपये वैभववाडीला खर्च केले म्हणून. आमच्या जिल्हा नियोजन मंडळाचे पैसे आहेत ते 52 लाख रुपये, स्वतःच्या पदरचे नाही खर्च केलेले. आमच्याकडे पत्रकारांचं भवन नव्हतं, पत्रकार तुम्हाला सांगू शकतील. 10 लाख रुपये देणगी दिली, 10 लाखात तुम्ही पत्रकारांना विकत घेऊ शकत नाही. त्यांचं भवन आजपर्यंत झालेलं नव्हतं. राज्य शासनाने त्याच्यासाठी 5.5 कोटी रुपये दिले आणि आज ते भवन तयार होत आहे. आमचे पत्रकार लाचार नाही आहेत कोणाकडे जाऊन मागायला पैसे, ते स्वाभिमानी आहेत, त्यांचं भवन सुद्धा स्वाभिमानाने उभं राहिलं पाहिजे. तसं तुम्ही सगळ्यांनी ताठ मानेने उभं राहिलं पाहिजे. स्वाभिमान म्हणजे काय असतो? स्वाभिमान हा शिवसेनेमध्ये आहे, स्वाभिमान हा भाजपमध्ये आहे. आज कोणाला निवडून द्यायचं आहे? मोदी साहेबांना निवडून द्यायचं आहे. ज्यांनी घरोघर गॅसचे सिलेंडर पोचवले, गरीबाच्या घरी सुद्धा गॅस सिलेंडर पाहिजे हे म्हणणारे कोण होते? मोदी होते. गरीबाचा सुद्धा बँकचा अकाउंट असला पाहिजे असं म्हणणारे कोण होते? ते मोदी होते. आणि मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की पुढचा काळ अतिशय चांगला असणार आहे. आम्ही जाहीर केलं की 1 लाख सेट टॉप बॉक्स आम्ही वाटणार आहोत, ते BSNLच्या सिम कार्डवर चालणार आहेत. आपण ई लर्निंग म्हणतो.